आपलं झालंच नाही का अजून?
हॅलो, नमस्कार. मी संध्या मनगटे. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम शुभ सकाळ. सकाळ झाली म्हणजे आपलं महिलांचं काम हे चालू होऊन जातं. त्याच्यात मुलांचे टिफिन वगैरे असतील किंवा मुलांचे नसतील तर यांचे ड्युटीचे असतील. तसंच माझ्याकडे इथं झालेलं आहे, समर्थाला टिफिनला रोज रोज काय द्यावं हेच सुचत नाही. म्हणून मी आज काय केलं, आता कालची माझ्याकडं रात्रीची पत्तागोबीची भाजी होतीच. समर्थालाही तशी खूप आवडती. पत्तागोबीची वाटीभर भाजी होती. त्याच्यानंतर मी काय केलं, दोन्ही पिठं घेतले, कोथिंबीर टाकली, कांदा टाकला, थोडं अद्रक लसणाची पेस्ट टाकली. अजून थोडीशी जी पत्तागोबीची भाजी होती त्याच्यामध्ये खूप अशी चांगल्या प्रकारे कोथिंबीर, कांदा असं टाकून छान छान प्रकारे अशी भिजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी असे थालीपीठ केलेले आहे. थोड्याशा पुऱ्या पण केल्या आणि समर्थाला नाश्त्याला दिल्या, यांना पण दिल्या आणि टिफिनला पण दिल्या. तर त्याच्यानंतर भांडे, कपडे असं भरपूर काही होतं. परंतु नेमकं असं झालं होतं आज की टाकीतलं पाणीच संपून गेलं होतं. तर पाणी संपल्यामुळं थोडेसे कामं राहिले. तर ते का बरं राहिले मी तुम्हाला सांगते. भरपूर वेळेस असं व्हायचं का रात्रीची 11 वाजता किंवा 10:30ला 11ला आम्हाला बोर चालू करावं लागत होता. तर आम्हाला असं वाटायचं का आमच्याकडं व्होल्टेज कमी आहे दिवसभर, म्हणून आमची बोर चालू होत नाही आहे. तर जवळपास 2-3 महिने आम्ही असेच ॲडजस्ट केले आणि 10ला 11ला असा बोर चालू करायचो. परंतु आज असं झालं होतं काल की रात्रीची पण मोटर चालू झाली नाही आणि 12 वाजता 1 वाजता पण चालू करून पाहिली, पण बिलकुलच मोटर चालू होत नव्हती. म्हणून म्हटलं बघावं काय प्रॉब्लेम येतो. तर जे इलेक्ट्रिशियनवाले आहे दादा, त्यांना बोलवलं. त्याच्यानंतर त्यांनी सगळी मोटर वरती काढली. त्यांचे अजून 2 मित्र बोलवले. बोरिंग जे आहे समजा बोरची मोटर ती वरती काढली. त्यांनी ॲसिड आणायला लावलं समर्थाला. समर्थाने इथं व्हाईट ॲसिड आणलं. त्याच्यानंतर हे ॲसिड टाकून अशा प्रकारे त्यांनी मोटर जी आहे बोरची एकदम स्वच्छ करून घेतली. कारण त्यांचे जेवढे प्रयत्न आहे तेवढे त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते म्हटले जर समजा आपण ही स्वच्छ वगैरे करून तिच्यात काय प्रॉब्लेम आहे खोलून बघू, काय प्रॉब्लेम आहे ते आपल्याला कळेल, म्हणून त्यांनी ॲसिड आणलं. ॲसिडनं खूप छान प्रकारे अशी स्वच्छ केली. त्याच्यानंतर बघितलं तर जे एका साईडनं होती ते असे पूर्ण ढिल्लं झालेलं होतं आणि थोडेसे असे छिद्रे छिद्रे पण पडले होते. म्हणजे आमचं बांधकाम झालं त्यावेळेस बोर घेतलेला आहे. तर आता 4 वर्ष झाले, ही मोटर 4 वर्ष चालली. आणि ते म्हटले क्षार वगैरेमुळं होतंच म्हणे असं. तर एक काम करा म्हणे तुम्ही दुसरीच मोटर टाकून घ्या, ही पण दुरुस्त होईल, परंतु परत 2-4 महिन्याने परत जसं आहे तसंच होईल. म्हणून काय झालं, दिवसभर जवळपास याला 5 वाजले होते स्वच्छ करायला, त्याच्यात प्रॉब्लेम काय ते सांगायला. त्याच्यानंतर इथं 7 7:30 झाले होते.
त्यांनी परत मोटर आणली नवीन. आम्ही त्यांनाच सांगितलं होतं का तुम्हीच मोटर आणा आणि तुम्हीच बसवा. त्याच्यानंतर 7:30 7:45 झाली आणि त्यांचे असे कामं चालू झाली. आता त्यांची कामं चालू झाले तर त्यांच्यासोबत मी समर्थाला उभं केलं आणि हे गेलेले होते हॉटेलवर. तर समर्थाला जे हाताखाली त्यांचे कामं होते, पाणी देणं किंवा थोडंसं कागदं वगैरे, कारण ते कागदं वगैरे पेटवून आणि त्याला असं थोडंसं वायरिंगला काहीतरी करत होते, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचे कामं चालू होते. म्हणून मी समर्थाला त्यांच्या हाताखाली दिलं आणि मी आतमध्ये स्वयंपाक करायला आली. अर्धं लक्ष घरात होतं, अर्धं लक्ष बाहेर होतं. तर मग मी पटकन माझ्याकडं थोडंसं दही होतं, म्हटलं भाजीला काय करावं. परत संध्याकाळी मग मी कढीच केलेली आहे. तर कढीसाठी मी इथं हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे वाटण तयार केलं. त्याच्यानंतर तेल, जिरे, मोहरी टाकली. ते वाटण जे होतं ते तयार केलेलं ते टाकलं. ते छान प्रकारे असं परतून घेतलं. दहीसुद्धा मिक्सरमध्ये एक गरका फिरून घेतला. त्याच्यानंतर दह्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ कालवलं. त्याच्यानंतर कापलेली कोथिंबीर पण तेलामध्ये टाकली, ती छान प्रकारे अशी परतून घेतली. आणि दही, डाळीचं पीठ हे जे मिश्रण होतं ते तयार करून मी कढईमध्ये टाकलं. म्हणजेच आपली कढी मी तयार करून घेतली. तर पोळ्या केल्या 5-6 पटकन, काही सकाळच्या 2-3 होत्या, त्याच्यामध्ये थालीपीठसुद्धा होते माझ्याकडं सकाळचे अजून 1-2. आणि अर्धं लक्ष घरात अर्धं लक्ष बाहेर म्हटल्यावर थोडंसं माणसाचं मनच लागत नाही, म्हणून पटकन कढी केली. त्याच्यानंतर हे आले, आमचे जेवणं झाले आणि तुम्ही बघू शकता रात्रीचे 10:30 ते 10:45 वाजले होते, तरीसुद्धा हे काम चालूच होतं. तर नवी मोटर आणली, नवी मोटर फिटिंग वगैरे करून बसवायला घेतली. तर इथं 11च वाजली होती. जुनी मोटर पण एका साईडला स्वच्छ वगैरे करून ठेवून दिली आणि समर्थाचं पण त्यांच्या हाताखाली काम करणं चालूच होतं. बाहेर जो लाईट लावलेला आहे त्याचा उजेड थोडासा कमी पडत होता, म्हणून समर्थने दोन्ही हातात दोन मोबाईलचे टॉर्च लावले होते आणि त्यांच्याकडे दाखवत होता, म्हणजे त्यांना दिसल असं. तर नंतर टॉर्चचं पण काम होऊन गेलं होतं. नंतर ते मोटर खाली सोडत होते. तर तिघंजणं तर लागतातच बघा हे बोरचं काम वगैरे करायला. म्हणतात ना दुष्काळात 13वा महिना, तसंच आमच्यासोबत झालेलं आहे इथं. तर सध्या दुष्काळात 13वा महिना चालू आहे आमच्या घरात सध्या. तर भरपूर असे कामं होऊन गेले आणि त्याच्यात हे बोरनं केलं. 6 महिन्यापासून हे चालूच होतं बोरचं, परंतु आम्ही थोडंसं कानामागे टाकलं होतं. आम्हाला असं वाटत होतं व्होल्टेज कमी असल्यामुळं होत असेल, परंतु बोरचाच प्रॉब्लेम होता. एकदाच हे काम तसं जर म्हटलं तर हे पण काम खूप महत्त्वाचंच आहे, कारण पाण्याशिवाय कोणतेच कामं होत नाही. आज पाणी नसल्यामुळे माझे दिवसभरात कोणतेच कामं झाले नाही, फक्त स्वयंपाक, आंघोळी, जेवणं वगैरे झाले. भांडे आणि कपडे पूर्ण तसेच पडलेले आहे. दिवसभर हे बोरचाच राडा चालू आहे. तर फायनली एकदाचीच आणली मोटर आणि बसवली. आता ते मोटरचं काम चालूच होतं. 11 तर वाजतच आले होते. म्हटलं चला आता झोप काही येत नाही आहे, तोपर्यंत आपण काय करावं. आता ते माणसांचं काम माणसं करतच होते, म्हणून मी इथं काय केलं, माझ्याकडं साय होती, तर साय भरपूर दिवसाची साचलेली होती. 2-3 पातेले तरी अशी साय राहिलेलीच होती.
म्हणून मी काय केलं, त्यांचे कामं ते होईपर्यंत तिथं आता माझं काही काम नव्हतं. म्हटलं भांडे तर राहूनच द्या, बिना पाण्याचं तर बाकीचे काही कामं होत नाही. म्हणून म्हटलं काय कामं करावं. मग मी नंतर फ्रीज वगैरे उघडलं, साय तर होतीच, झोप पण येत नव्हती. मग ही साय मी अशी काढायला घेतलेली आहे. तर साय काढण्याची पद्धत बघा, मी तुम्हाला सांगते. खूप छान असं तूप बनतं. तर सायमध्ये मी अगोदरच विरजण वगैरे काही टाकत नसते. साय तशीच फ्रीजमध्ये ठेवते एका पातेल्यात किंवा डब्यात. त्याच्यानंतर वेळेवर ज्यावेळेस मिक्सरच्या भांड्यात आपण साय टाकतो त्यावेळेस त्याच्यात एक लिंबू पिळून टाकायचं आहे. म्हणजेच एक लिंबू घेते. आता अर्ध लिंबू मी एवढ्या एका पातेल्यातल्या साईला टाकलेला आहे. तर खूपच छान असं लोणी तयार होतं बघा, तुम्ही बघू शकता. अर्ध लिंबू ह्या पातेल्यातल्या साईला टाकलं आणि अर्ध लिंबू दुसऱ्या पातेल्यातल्या साईला. तर बी वगैरे काढून घ्यायचं आहे लिंबूचा अगोदर. नंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून 2-3 वेळेस फिरवून घ्यायचं आहे. आता पाणी टाकलं की ते मिक्सरच्या म्हणजे ज्या भांड्याच्या बाहेर थोडंसं पाणी वगैरे येत होतं. तर त्याचं कारण असं आहे की भांड्याचं जे झाकण आहे ते त्याला थोडासा तडा पडलेला आहे, म्हणजे फुटलं ते, त्याच्यामुळं पाणी येत होतं. म्हणून मी जास्त वेळ असं दाबून पकडलेलं आहे त्याला. तरी आता दोन पातेल्यातली साय तर झाली. एक जे तिसरं पातेलं होतं तर ते थोडंसं जास्त दिवसाचं होतं, त्याच्यामुळं वाया गेलेलं आहे बघा. ते थोडंसं वरती पिवळसर आलेलं होतं आणि वास पण खराब येत होता, त्याच्यामुळे मी ती साय मी आता टाकून देणार आहे, कारण ती खूप दिवसाची होती, तिच्याकडं लक्षच गेलं नव्हतं माझं, म्हणून ती पाठीमागेच राहून गेली, नाहीतर अजून जास्तीचं तूप झालं असतं. त्याच्यानंतर मी इथं जे लोणी काढून घेतलेलं आहे त्या लोणीलासुद्धा दोन्ही पण पातेल्यातल्या लोणीला 2-2 3-3 वेळेस पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण आंबट वगैरे वास येत नाही ना त्यामुळे. आता हे लोणी तर मी काढून घेतलं, ते एका साईडला ठेवणार आहे, कारण आता बरोबर 11:15 वाजलेले आहे आणि खूप मोठे भांडे पण राहिलेले आहे. तर आत्ता त्यांनी म्हणजे मोटर फिट करेपर्यंत आणि पूर्ण म्हणजे पाणी काढून देईपर्यंत त्यांना 11:30 11:15च वाजले होते. त्यांचे बाहेर कामं होईपर्यंत मी लोणी वगैरे काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता खूप मोठे असे भांडे राहिलेले माझे घासायचे आता सकाळपासून, नाश्त्याचे, जेवणाचे, परत आता संध्याकाळचे पण हे साय वगैरे काढलेले ते सुद्धा भांडे. तर आता मोटर चालू झालेली आहे. आता टाकी भरेपर्यंत आपल्याला जागीच राहायचं आहे आणि आता झोप पण काही लवकर येणार नाही, म्हणून मी आता लगेच हे भांडे घासून घेते. भांडे घासेपर्यंत मोबाईल हा साईडला ठेवते, म्हणजे व्हिडिओ स्टॉप करते. तर पूर्ण भांडे होईपर्यंत अर्धा तास लागलेलाच आहे मला एवढ्या भांड्याला. पाटी फुल भरलेली आहे, तुम्ही बघू शकता. टाकी पण भरलेली आहे, मोटर बंद केलेली आहे आणि आता मी व्हिडिओचा एंड करत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.